अतिशय उत्कृष्ट कामगिरी आपण केलेली आहे. त्यानंतर सर्व कुस्त्यांसाठी बाहेरचे पंच राहणार आहेत. यात्रा कमिटीचा निर्णय आहे.
सूरज राऊत माईकशी संपर्क.
चंद्रकांत गोडसे पहलवान आतमध्ये या. अण्णा माने मासुरने आपण आतमध्ये या. श्रीमंत जाधव साहेब अण्णा आपण आतमध्ये या. चंद्रकांत निकम मासुरने आपण आतमध्ये या. All India champion Arjun Patil आपण आतमध्ये या. ज्या पंचांची नियुक्ती झालेली आहे त्या पंचांना विनंती आहे, आपण आतमध्ये या आणि मैदान आता आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. किरण पवार, तानाजी मांडवी आपण आतमध्ये या. करण मधने खटाव.